आपलं पुरामध्ये काय काय नुकसान झालं?
आपलं पुरामध्ये ऊसाचं, जनावराला चारा नाही.
हळदीचं.
हळदीचं.
यायचं एक वगार वाहून गेले.
खालच्या पाणी.
बाबुराव देवसरकर यांचं.
आमच्या गावातील ज्येष्ठ शेतकरी बाबूराव देवसरकर यायचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
यायचं.
शेतीचं तर काही राहिलंच नाही.
सर्वांचं झालं.
सगळी उपजीविका शेतीवर असून आणि
साधारणतः पाणी येत्रोकर आलं तर सहस्रकुंड जलविद्युत त्या गावात जाते आमचं, समजा देवसरी गाव.
भेटली का सोयाबीनची मदत भेटली का?
नाही, एक रुपया नाही.
नाही. काहीच नाही. हेक्टरी आम्हाला 50,000 रुपये मदत दिल्याशिवाय आम्हाला आमची कोणतीही उणीव भरून निघत नाही. इतके अतोनात नुकसान आमचे झालेले आहे. आज परिस्थिती सुद्धा पुराची परिस्थिती आहे. जलविद्युत प्रकल्प जर झाला तर आमच्या देवसरी गावाचे नेस्तनाबूत होऊन जाते सर्व गाव. मायबाप सरकारला आमची हीच विनंती आहे, हे सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्प रद्द करून हे कोणीकडे दुसरीकडे तरी मांडाव आणि हिवाळी अधिवेशनात हे धरण रद्द करण्यात यावे. अन्यथा आम्ही आमच्या भागात कोणत्याही नेत्याला फिरू देणार नाही.
हां.
तरी सर्व सरकारने आम्हाला एकरी 50,000 रुपये द्यावे, कारण की पाहासारखे न हे सर्वे करायसारखं काहीच राहिलं नाही. सर्व ऊस पीक, हळद, सर्व पिकं गेलेली आहेत.
देवसरी येथून आम्ही बोलत आहोत. आतापर्यंतचा 3 नंबरचा पूर आलेला आहे. देवसरीमध्ये काहीच राहिलं नाही. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. हे आमच्या येथील ज्येष्ठ शेतकरी बाबूराव देवसरकर यांच्या जनावराला खायची सोय व्यवस्था राहिली नाही, याच्यातून राहिली नाही. त्याचं काल एक वगारू पुरामध्ये गेलेलं आहे. याची तर दखल घेतलीच नाही तहसीलदार. याच्यावर काही आतापर्यंत आमच्या इकडे पायासुद्धा आलेले नाही आहेत. फक्त लीडर लोक येऊन फक्त आश्वासन देऊन चाललेले आहेत. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्या धरणाचा विषय बोला याच्यात सोबत खोट्या शब्दा घेऊन धरणा.
आता सध्याचे अपडेट आहे देवसरी येथील पूर परिस्थिती. हरडप रोड आणि धोत्रा रोड या पंख्यावरती आता सध्या पाणी आहे. पाणी रात्र 8 वाजतापासून चांगलंच वसरलेलं आहे. अशा प्रकारे हा देवसरी येथील अपडेट आहे.